हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी आज बुंदी रायता बनवणार आहे. उन्हाळा आता उष्णता खूप आहे ना, त्यासाठी थंड थंड बुंदी रायता आहे बघा. त्यासाठी मी अर्धी वाटी बुंदी घेतलेली आहे. आता यामध्ये आपण थोडं कोमट पाणी ॲड करून फिलू लावून ठेवायचं आहे, म्हणजे टबा फुगून जाते आणि ते तेल वगैरे राहते, बुंदीचं मसाला राहते, ते निघून जाते. आता याला छान असं गरम पाण्यामध्ये डुबवून ठेवायचं आहे. आणि एक माप असं दही घेतलं, फ्रीजमध्ये ठेवून गार गार थंड होऊन आहे. आता त्यासाठी असं फेटून घ्यायचं आहे याला छान. हे बघा छान झालं आहे. आणि जाड पातळ आपण आपल्या आवडीनुसार घेऊ शकता. मी थोडं पाणी ॲड करते, पाणी पण थंडगारच आहे, खूप जाड झालं ना. हे बघा मी असं छान झालं आता. हे बघा आपली बुंदी पण छान टम्म फुगली आहे. आता याच्यातलं पाणी असं असं निथळून टाकायचं आहे, लगेच असं टाकायचं नाही आहे, पाण्याभरले दह्यामध्ये ॲड करायचं आहे. मी पूर्ण बुंदी ॲड केली यामध्ये दह्यामध्ये. आणि मसाला पण माझा तयारच आहे, पूर्ण भाजून पावडर करून तयार आहे. आता यामध्ये आपण ॲड करायचं आहे. आणि तुम्ही तुमच्या आवडीनुसार जाड पातळ करू शकता. जेवणासोबत खूप छान वाटते ही बुंदी. आता यामध्ये आपण मसाला ॲड करू. हे जिरं आहे, भाजून छान याला जाडसर थोडंसं बारीक करून आहे. 1 चम्मच जिरं पावडर आणि 1 चम्मच धनिया पावडर आणि काळं मीठ आहे, थोडंसं काळं मीठ ॲड करायचं आहे. आणि हे चाट मसाला आणि हे पुदिनाचे पानं वाळलेवाले होते ते मी सोकवून घेतले आणि थोडी हिरवी मिरची आणि साधं मीठ पण ॲड करायचं आहे यामध्ये आणि थोडं लाल तिखट आणि थोडी पिठी साखर घ्यायची आहे, थोडं गोड पाहिजेच. हे पण मी तयारच करून आहे माझं.
आणि थोडा सांबार. याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. खूप सुंदर सेंट येत आहे. काळं मीठ, चाट मसाला वगैरे ॲड केलं ना आपण, खूप छान सेंट येत आहे. ट्राय नक्की करा. या उन्हाळ्यामध्ये गरमीच्या हीटमुळे आपल्याला छान असं थंडगार काहीतरी जेवणासोबत. हे बघा, याला मी मिक्स करून घेते. हे बघा, अशा प्रकारे आपला बुंदी रायता तयार आहे. आणि यामध्ये आपण वरून छान असं थोडासा सांबार ॲड करायचा आहे. आणि रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि अशा प्रकारे बुंदी रायता ट्राय नक्की करा, खूप छान वाटते हीटमध्ये थंडगार असं काहीतरी. हे बघा, आणि किती लोकांचं बनवायचं आहे ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार साहित्य घेऊ शकता. मला 3 ते 4 जणांचं बनवायचं होतं, त्यानुसार मी हे साहित्य घेतलं. हे बघा, खूप सुंदर, खूप छान वास येत आहे. ट्राय नक्की करा. झाली आपली रेसिपी तयार.